नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त सौ सुनंदाताई चांदणे यांनी समाजासमोर केला आदर्श निर्माण. 1 ऑगस्ट साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात साजरी करण्यात आली आहे. विविध संघटना यांच्या माध्यमातून मोठे मोठे फलक व डीजे ढोल ताशे यांच्या गजरामध्ये हे जयंती साजरी करण्यात आली आहे. मात्र सुनंदाताई चांदणे यांनी डीजे ढोल ताशे फलक न लावता आपल्या मूळ गावी म्हणजेच जैनपूर पिंपळोद येथे जाऊन आई समान असलेल्या महिलांना लुगडे वाटप व तरुण युवकांना शेला वाटून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली आहे. सौ सुनंदाताई चांदणे यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी अकोला इथून त्यांचे सहकारी शिक्षण प्रवर्गातील गजानन खंडारे सर, समाज चळवळीमध्ये काम करणाऱ्या युवा नेतृत्व असणाऱ्या सौ उमाताई अंभोरे व त्यांचे पती अशोक अंभोरे, मातंग समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थिती राहून व त्यांची प्रसिद्धी मिळवून देणारे Gangadhar सावळे अशा कार्यकर्त्यासह साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला गावातील सर्वच आबालवृद्ध मंडळी उपस्थित होती. गावातील ज्येष्ठ मंडळीकडून सौ सुनंदाताई चांदणे यांनी केलेल्या कार्याला त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. आपण पाहता अकोला न्यूज.
प्रसंगी मी सांगू इच्छिते, तुम्हाला माहित आहे, जगी जगी घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव. अण्णाभाऊंनी पहिली कादंबरी लिहिली, बाबासाहेबांना अर्पण केली. ते अर्पण बाबासाहेबांना का केली? दुसऱ्यांना त्यांना अर्पण करत नव्हते का? पण बाबासाहेबांचे विचार हे महान होते, त्यांना माहित आहे. बाबासाहेब असून बाबासाहेबांनी एवढं काही केलं तर आमच्यासाठी पण काहीतरी करतील. तर बाबासाहेबांनी खरं सर्व जातीचा जो नष्ट केला आणि जे कायदे नियम लागू केले ते बाबासाहेबांच्यामुळे. आपण जर बसतो चार लोकात बसतो, हे बाबासाहेबांचे पुण्य आहे. तर बाबासाहेबाला विसरू कामा नाही. बाबासाहेबांच्या विचारानं जायचं. तुम्हाला माहित आहे 1947 साली देश स्वातंत्र्य झाला. अण्णाभाऊंनी त्या हक्की मोर्चा काढला, हे आजादी झूठी है, देश की जनता भुकी है. तेव्हा अण्णाभाऊ साठेने एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये मोर्चा काढला. तेव्हा जेव्हा अण्णाभाऊवर अंतिम संस्कारची पाळी आली तेव्हा अण्णाभाऊचं घर एक झोपडं होतं आणि त्या झोपडीत बाजीर बसलेले होते. अण्णाभाऊ मेले तो कोणाला माहित नव्हतं. एवढं त्यांना कार्य करू म्हणून म्हणतो, माझ्या माता बंधू भगिनींना मी सांगू इच्छितो, मला काही इथं कार्यक्रम घ्यायची काही एवढं हे नव्हतं म्हणा. मी कुठेही कार्यक्रम घेतो, खदानावर इतल्या वर्ष झाले कार्यक्रम राबू राहिली, पण माझी इच्छा होती.